नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण शरद पौर्णिमा असेही म्हणत असतो, कारण की या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि आपल्यासाठी म्हणजेच की माता लक्ष्मीसाठी जे माता लक्ष्मीचे भक्त आहेत ते रात्रभर जागरण करून माता लक्ष्मीच्या सेवा, मंत्र, स्तोत्र हे कोणते भक्त किती सेवा करत आहेत हे माता लक्ष्मी बघत असते. आणि ज्यांनी कोणी माता लक्ष्मीच्या सेवा, मंत्र, स्तोत्र म्हटले आहे तर त्यांच्या घरी माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यांच्या घरातील ज्या सगळ्या अडचणी आहेत तर त्या सगळ्या अडचणी दूर होतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागून माता लक्ष्मीचं नामस्मरण करण्याला जास्त महत्त्व दिलं जातं. कारण की शरद पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण कोजागिरी पौर्णिमा पण असे म्हणतो, कारण की या कोजागिरी पौर्णिमेचा अर्थच असा आहे की को जागती या वाक्यापासून आला आहे, ज्याचा अर्थ असा होतो की कोण जागे आहे असा होतो. रात्रभर आपण जागे राहून माता लक्ष्मीची पूजा करणाऱ्या तसेच नामजप करणाऱ्याला माता लक्ष्मी त्या भक्तावरती प्रसन्न होते आणि त्यांच्या घरी अखंड माता लक्ष्मीची कृपा राहते. त्याचप्रमाणे आता कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की सगळीकडे उत्सव साजरा करण्यातच येत असतो. ज्या ठिकाणी देवींचे विसर्जन झाले नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीचे विसर्जन करण्यात येत असते. बऱ्याच ठिकाणी दूध आटवण्याची पद्धत आहे, कारण की 12 वाजेपर्यंत दूध आटवतात आणि 12च्या नंतर चंद्र बघून दुधामध्ये चंद्र बघितला जातो आणि त्यानंतर मग कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जात असतो. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मग आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती व्यक्ती खूप दिवस झालं कष्ट करते, पण खूप एखादी गोष्ट अशी आहे की त्या व्यक्तीची पूर्ण होत नाही. किती उपाय केले, काही सेवा केल्या, पण त्याचं फळ मिळत नाही आणि ती त्या गोष्टीमध्ये म्हणा किंवा त्या कामामध्ये सतत काही ना काही अडथळे निर्माण होत असतात. म्हणून मग घरामध्ये आपल्या पैसा येतो पण तो टिकून राहत नाही. ज्यावेळेस आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर अखंड टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय सेवा करणे महत्त्वाचे असते. तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण मंत्र, स्तोत्र, माता लक्ष्मीच्या काही सेवा करण्याला महत्त्व दिले जाते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि सगळ्यांना माहितीच आहे, कोणतेही शुभ कार्य करत असताना आंब्यांच्या पानांचा हा प्रत्येक शुभ कार्यामध्ये, प्रत्येक विधीमध्ये हा समावेश असतोच. आंब्याची पानं जर नसतील तर कोणतीही पूजा म्हणा किंवा कोणतीही विधी पूर्ण होत नाही, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. एवढं महत्त्व आंब्यांच्या पानांना दिलं जातं, कारण की माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी पण आंब्यांच्या पानांचा उपाय म्हणा किंवा काही सेवा म्हणा केल्या जात असतात. तर अशाच पद्धतीचा जी आपली कोणती कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून मग आपल्याला आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली जी कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण तर होतच असते, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय पण राहणार नाही. तर हा उपाय कसा करायचा आहे, हा उपाय कोण करू शकतं, तर याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की आपण माता लक्ष्मीच्या सेवा ह्या करत असतो. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी असे वाटत असते. प्रत्येकाला घरामध्ये आपल्या पैसा राहावा, आलेला पैसा टिकून राहावा हे सगळ्यांना तर वाटतच असते. मेहनत तर आपण करत असतो, पण त्या मेहनतीला पाहिजे तसं यश मिळत नसतं. म्हणून आपल्या घरामध्ये कधी कधी नकारात्मकता असल्यानंतर पण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नसते. म्हणून मग पौर्णिमेला जे उपाय आपण करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळावं म्हणून काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे असते. तर आता अमावस्या म्हटलं की किंवा पौर्णिमा म्हटलं की असं प्रत्येकाला असं वाटत असतं की हा भीतीचा दिवस आहे. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा अमावस्या असल्यानंतर आपल्याला काही उपाय सेवा केल्या तर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आता आंब्यांच्या पानांना अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण की आपण ज्यावेळेस आपल्या घरातील कोणत्या आर्थिक समस्या असतील किंवा आपल्या घरातील कोणते अडथळे असतील तर आंब्यांच्या पानांचा जर आपण उपाय केला तर आपल्या घरातील अडथळे दूर होण्यासाठी पण मदत होत असते. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमेचा दिवस असल्यामुळे आपण सकाळी लवकर उठून घराबाहेर जे पाणी वगैरे शिंपडत असतो किंवा घराबाहेर साफसफाई करत असतो किंवा घरामध्ये जी फरशी पुसत असतो त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडंसं खडा मीठ टाकून मग पाणी शिंपडायचं आहे किंवा फरशी पुसून घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तर आपण करतच असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, घराच्या बाहेर जे आपलं उंबरठा आहे तर उंबरठ्याच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीचे पावलं आवर्जून काढायचं आहे आणि दरवाजा जो आहे मुख्य दरवाजा तर त्या दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, शुभलाभ काढायचा आहे. कारण कोणत्याही शुभतेचं प्रतीक म्हटलं की घरामध्ये शुभ कार्य व्हावे म्हणून मग स्वास्तिक हे शुभ कार्यासाठी मानले जाते आणि अत्यंत शुभ मानले जाते, म्हणून स्वास्तिक काढायचं आहे. आणि आपल्याला आंब्यांचे 11 पानं घ्यायची आहेत. आपल्या सगळ्या पूजा वगैरे देवपूजा करून झाल्यानंतर 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती धुवून पानं घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्ही पिवळ्या रंगाची पानं घेऊ शकता, म्हणजे फुलं घेऊ शकता किंवा मग लाल रंगाची पण तशाच पद्धतीचे 11 फुले घेऊ शकता. झेंडूचे असतील तर तुम्ही झेंडूचे पण घ्यायचे आहेत किंवा मग इतर कोणते असतील तर ती पण घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक लाल फूल हे असं करून आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. आता जी आंब्याची पानं आहेत तर त्या प्रत्येक पानांवरती आपल्याला काय करायचं आहे, त्या पानांवरती आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे किंवा मग तुम्ही हळदी कुंकाचा टीका दिलात तरीही चालेल, पण शक्य होईल तर स्वास्तिकच काढायचं आहे. नंतर मग ते जे तोरण बनवलं आहे तर ते तोरण बनवून झाल्यानंतर मग ते आपल्याला देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे आणि आसन घेऊन बसायचं आहे आणि देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून आपण जे तोरण बनवलं आहे तर आपल्या घरातील प्रगती व्हावी, आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे आणि त्या आंब्यांच्या पानाचं तोरण थोडा वेळ तिथेच ठेवायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, त्या आंब्यांच्या पानांचं तोरण तिथून उचलायचं आहे तुमची प्रार्थना झाल्यानंतर आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपल्याला आंब्यांच्या पानांचं हे तोरण लावायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, म्हणून मग माता लक्ष्मीला आपल्याला एक तुपाचा दिवा पण लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. तो दिवा जो आहे तर देवघरापुढे तुम्ही लावायचा आहे. देवघरापुढे दिवा लावत असताना दिव्याची जी दिशा आहे तर उत्तरेकडे दिशा करायची आहे, कारण की उत्तरेकडे माता लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घरामध्ये अखंड पैसा टिकून राहावा यासाठी मग आपल्याला उत्तर दिशेकडे दिव्याचं तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये 2 लवंग टाकायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, माता लक्ष्मीला जे कोणते आपल्याला मंत्र येत असतील तर ते मंत्र म्हणायचं आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर आता जर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा इतर जे येत असतील ते म्हटलात तरीही चालेल. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये आपल्या व्यक्तीची कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. आपल्या घरात जी नकारात्मकता प्रवेश करते ते नकारात्मकता निघून जाते. घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहते. म्हणून हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार व्हावी, आपले घर नेहमी प्रसन्न राहावे, कुठलीही आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडत असेल किंवा त्या व्यक्तीला नजरबाधा होत असेल तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या दूर व्हाव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. पण ज्यांना हा उपाय करणं शक्य होत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर 11 आंब्याची पानं घ्यायचं आहे. तसेच मग ती पानं धुवून घ्यायची आहेत आणि नंतर मग मधामध्ये ही जी पानं आहेत तर ही बुडवायची आहेत. मग ती पानं मग काय करायची आहे, ज्या बाजूला देठ आहे आंब्याच्या पानांचं ते खालच्या बाजूची म्हणजेच की देठाच्या बाजूची पानं मधामध्ये बुडवायचं आहे आणि जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि अशोक सुंदरीच्या जागेवरती ही जी पानं आहेत तर ही अर्पण करायचं आहे. तर आपल्या घरातील समस्या दूर होतात. मंदिरामध्ये जर आपल्याला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर तुम्ही घरी पण हा उपाय करू शकता. तर असे जे हे छोटे मोठे उपाय आहेत, सेवा आहेत, ह्या केल्यामुळं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होतच असते आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होत असते. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या ज्या पण काही सेवा कराल, जे कोणते मंत्र स्तोत्र म्हणाल तर जी तुमची कोणती इच्छा आहे तर ती इच्छा माता लक्ष्मी नक्की पूर्ण करत असते. म्हणून मग हा जो आंब्यांच्या पानांचा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होत असते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.